सध्या रस्ते अपघाताचं प्रमाण खूप वाढत चाललंय. त्यामधले काही अपघात हे वाहन चालकांच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्यांच्या चुकीमुळे घडत असतात. गाडी चालवताना नेहमी नियमाचं पालन करावं, हेल्मेट घालावं, फोनचा वापर करू नये अशा सुरक्षिततेच्या सूचना अनेकांना देऊनही लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि आपला जीव धोक्यात टाकतात. एक अपघात आपलं आयुष्य संपवू शकतो हे देखील आजकालच्या पिढीला कळत नाही. सध्या सोशल मीडियावर एक असाच व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून अंगावर अक्षरशः काटा येईल. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत एक तरुण आपल्या स्कूटीवरून येत असतो, पण त्याचं लक्ष रस्त्यावर नसून फोनमध्ये असतं. त्यावेळी समोरून एक कार येते जी आपल्या रस्त्याने जात असते. कार आपल्या मार्गेनं जात असताना अचानक कार चालकाला दिसतं की समोरून एक स्कूटरवाला भरधाव येतोय. त्यामुळे कार चालक जोरात ओरडतो. हातात फोन पकडलेल्या स्कूटर चालकाच्याही ते लक्षात येतं, पण वेळ निघून गेलेली असते, कारण दोघांमध्ये अंतर खूप कमी असतं. हातात फोन असल्यानं ब्रेक मारता येत नसल्यानं स्कूटर कारवर जोरात आदळते आणि तो स्वार खाली पडतो. त्यामुळे त्या स्कूटर स्वाराला गंभीर दुखापत होतेच, पण त्या कार आणि स्कूटरचंही नुकसान होतं.